भटक्या प्राण्यांसाठी दवाखाना सुरू केला आहे. महाराष्ट्रातील नामवंत आणि ऐतिहासिक शहर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने सुरू केला आहे. हा पैठण रोडवर जो रेल्वे स्टेशन समोर जो उड्डाण पूल आहे, त्या उड्डाण पुलाच्या खाली हा उपक्रम सुरू झालेला आहे. कदाचित असा उपक्रम महाराष्ट्रात कुठेही नसावा, इतके सुंदर हा उपक्रम आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी दवाखाना सजवलेला आहे, आकर्षक बनवलेला आहे.
पेंटिंग करताना काही अंदाज येत नाही, पण नेमकं हा कुठला म्हणजे कुठला प्राणी असावा सर?
यातील जनावरांचा प्रकार या ठिकाणी आपली सापडतो.
कुत्रा. जाऊ, राईट राईट राईट. कारण आता इतका वेळ तर काही शक्य नाही. पण सुंदर आहे एकदम, वा छान आहे.
हे कुत्र्याचे चित्र आहे.
काम अपूर्ण आहे, पूर्ण झाल्यावर
हो ना, पूर्ण झाल्यानंतर येईल मी एखाद्या दिवस परत. सर, तुम्ही यांचं प्रशिक्षण घेतलंय का असं, म्हणजे नेमकं मला सांगा ना जरा प्लीज.
म्हणजे काय
ही कला तुम्हाला कशी आली नेमकं मला सांगा ना.
आतील आणि बाहेरील भाग दाखवणार आहे.
बुवाना आर्टिस्ट म्हणते,
अतिशय
अच्छा
वडील पण आर्टिस्ट,
सुंदररित्या
अच्छा, हा,
भाऊ पण आर्टिस्ट, त्यांच्या नादात मला पण आवड लागली.
अच्छा, हा,
सजविलेला आहे. अतिशय आकर्षक
वा वा वा, खूप सुंदर कला आहे सर. खूप आनंद वाटला मला, तुम्ही एवढ्या छोट्या वयामध्ये ही कला अवगत केली.
शहरातील भटकी कुत्री, मांजरी यांच्यासाठी हा दवाखाना इथे आहे.
खूप सुंदर आहे एकदम, बिलकुल राईट. चालेल चालेल.
त्यांचा या ठिकाणी सांभाळ पण केला जाईल, त्यांच्यावर औषधोपचार, त्यांचे खाद्य ही सोय महानगरपालिकेतर्फे होणार आहे.
कमर्शियली पण.
आतल्या बाजूला खूप सुंदर सुंदर सूचना, रंगीत चित्रकला केलेली आहे. बघा आता प्राण्यांपासून आपल्याला काय त्रास होईल या सूचना लिहिलेल्या आहेत. पाळीव प्राण्यांना जीव लावा अशा प्रकारच्या सुद्धा या ठिकाणी सूचना लिहिलेल्या आहेत.
उद्याला परवाला.
एक वयस्कर व्यक्ती अतिशय सुंदर या ठिकाणी कला
हा, नमस्कार सर. नमस्कार सर. का हे नेमकं कुठलं पेंटिंग चालू आहे?
औरंगाबाद.
हा, नाही, छत्रपती संभाजीनगरचं आहे, जे महानगरपालिकेचं आहे की नाही?
झाडांचे
आणि तुम्ही या क्षेत्रात तुमचं वय पण बरंच दिसतंय.
अक्षरशः हे झाड
किती वर्षापासून आहे?
माझं वय 60 आहे.
नैसर्गिक वाटते.
अच्छा, अरे बापरे. आणि ही कला कशी काय आली हो तुम्हाला?
आर्टिस्ट आहे, आर्टिस्ट बीडी आर्ट झालेलं आपलं.
अरे वा, अरे वा वा वा, छान, सुंदर. हा, अरे हो ना, तेच ना, तेच ना.
मुलगा बी आर्टिस्ट आहे, दोघं बी आर्टिस्ट झालेले.
वा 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 वा, चालेल चालेल.
या ठिकाणी सूचना लिहिली आहे.
इथे काय मला वाटतं जनावरांचा दवाखाना उघडतोय का महानगरपालिका?
आकर्षक पद्धतीने केलेलं आहे, चित्रकला केलेली आहे.
वा वा, सुंदर. हा मला तरी असं वाटतं छत्रपती संभाजीनगर मधला हा पहिला उपक्रम असावा असा, हा महाराष्ट्रातला तरी हा पहिला उपक्रम असेल.
हे सर्व कलाकृती करणारे सर्व सुशिक्षित लोक आहेत.
हे पेंटिंगचं कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडे आहे का?
नाही, सरांकडे ते काम मी करतो फक्त.
म्हणजे अच्छा, हा हा, अरे वा, खूपच सुंदर काम आहे सर हा. आणि नेमकं हे दवाखान्यासाठी माहितीसाठी आहे की नाही लोकांसाठी? हा, राईट.
दोन्ही पण आहे, रेबीज वगैरे.
हा, बरं, याच्या अगोदर हे असं कुठे महाराष्ट्रात कुठं हा असा उपक्रम झालेला दिसतो का?
या दवाखान्याचे
मला तरी काही दिसला नाही कुठं.
पण ते फक्त महानगरपालिकाचे दवाखान्यात आहेत फक्त.
अशा प्रकारेच इतर महानगरपालिका नक्कीच याचं अनुकरण करतील.
अच्छा, हां, पण हे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर खूप मोठं दिसतंय हो, खूप मोठा दवाखाना दिसतोय आता.
या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे गौरव करण्यासारखे कार्य छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने केलेले आहे.
अमूल बिलकुल लगेच.
हा दवाखाना 15 ऑगस्ट या दिवशी सुरू होणार आहे.
सर नमस्कार.
दवाखान्यातील एक प्रतिनिधी त्याविषयी माहिती देत आहे.
काय आहे सर हे नेमकं काय आहे सगळे जिकडे तिकडे?
हे दवाखाना कुत्र्याचा कोंडवाडा आहे मोठा.
मध्ये
अच्छा, कोंडवाडाच आहे हा.
भटके कुत्रे आणणार आहे
समोर एक खुला पडलेला आहे.
अच्छा, म्हणजे हा, आणि इथं म्हणजे नुसते कोंडले जातील का त्यांच्यावरती?
ऑपरेशनसाठी. नाही, त्यांना सोडलं जात बाहेर मोकळं मोठ्यांना.
अच्छा, हां, आणि मग त्याच्यावर समजा औषधोपचार?
त्यांच्यावर उपचार करत उपचार.
अच्छा, उपचार सुद्धा करणं असेल तर इथं उपचार केले जाईल.
हा,
अच्छा, हा, महानगरपालिका आपली छत्रपती
आहेत नाहीत त्या
महानगरपालिका.
संभाजीनगरचा आहे.
सूचना या ठिकाणी
अच्छा, हा, जखमेवर उपचार वगैरे इथे लिहिलेले आहे, निर्जंतुकीकरण.
उपयोगी
हा सगळं लिहिले, सगळं फोटो
वाव.
विविध आहेत.
टाकले फोटो डॉगच्या.
हा, राईट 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 राईट.
भरपूर सूर्यप्रकाश
हे सगळं तेच आहे कुत्र्याचे.
अच्छा, कुत्रेसाठी सगळे.
खिडकी हवा मिळेल याची या ठिकाणी काळजी घेतलेली आहे.
हा, आणि मोठाले दुसरे जनावर आणखी काय काय येतील याच्यामध्ये?
ते पडेगावला.
अच्छा, इथं फक्त कुत्रे, मांजरी.
हा, मांजरी.
अच्छा, खूप सुंदर आहे. कुत्र्यावर कुणीही दगड मारू नये, दगड फेकणे.
या पासून
वा, खूप सुंदर.
ती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने खूप काही सुंदर उपक्रम सुरू केलेला दिसतोय.
कसा सांभाळ करावा ही सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
वा वा वा. भटके कुत्रे, मांजरी यांच्यावर उपचार, परत यांना
एका खोलीमध्ये
हा, सामान सुद्धा
सांभाळणे सुद्धा, आणि मग त्यांचं खाण्यापिण्याची व्यवस्था
जास्तीत जास्त 5 भटक्या
आहे ना, एनवाला आहे ना, एनवाला.
ही महानगरपालिका सगळं करणार.
कुत्र्यांची सोय करण्यात येईल.
हा, अच्छा अच्छा.
सगळं करणार, एनवाला खर्च बघत नाही, खाण्यापिण्याचा.
आणि मग त्यांचं ते स्वच्छता, टापटीपणा, संडास वगैरे वगैरे ते सगळं.
माणूस आहे ना इथं, माणूस आहे.
अच्छा, इथेच राहणार. वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर. त्यासाठी असे घरं बांधलेले दिसत आहेत.
अक्षरशः खूप सुंदर हा आहे.
खूप सुंदर घरे आहेत. वा वा.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेकडून संपूर्ण शहरामध्ये घंटागाडी
छत्रपती संभाजीनगर, मला तरी असे वाटते महाराष्ट्रामध्ये हा पहिला उपक्रम असावा जो छत्रपती संभाजीनगर चालवीत आहे.
त्या घंटागाडीने शहर स्वच्छ झालेलं आहे.
खूप सुंदर पेंटिंग, अतिशय सुंदर. वा वा वा.
हा दवाखाना झाल्यानंतर
जंगली प्राण्यांवरती प्रेम करा, तुम्ही प्रेम करा, तेही तुम्हाला प्रेम करतील नक्कीच.
जो भटक्या कुत्र्या मांजरांपासून जो त्रास तो नक्कीच आपल्याला होणार नाही.
धन्यवाद. कुत्र्यांना म्हणजे जे भटके कुत्रे वगैरे त्यांना या ठिकाणी कोंडण्यासाठी एक एक खोली आहे. एका खोलीमध्ये पाच कुत्रे.
पाच कुत्रे, पाच.
अच्छा अच्छा, वा. आणि कुत्र्यांना पंखे सुद्धा
पंखे बी, पंखे बी.
रेल्वे स्टेशन समोरील
आहेत. प्रदूषण त्रास होऊ नये, हवेचा उष्णतेचा त्रास, स्वच्छता.
उड्डाणपूल आहे, त्या उड्डाणपुलाच्या
खूप सुंदर हा उपक्रम आहे, महानगरपालिकेने सुरू केलेला आहे.
दवाखाना बांधलेला आहे.
अतिशय सुंदर, उत्कृष्ट आणि याचे कौतुक खरोखरच राज्यभर झाले पाहिजे.
15 ऑगस्टला उद्घाटन होणार आहे.
चला, कुत्र्यांना म्हणजे जे भटके कुत्रे वगैरे त्यांना या ठिकाणी कोंडण्यासाठी एक एक खोली आहे. एका खोलीमध्ये पाच कुत्रे.
पाच कुत्रे, पाच.
अच्छा अच्छा, वा. आणि कुत्र्यांना पंखे सुद्धा आहेत.
पंखे बी, पंखे बी.